सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे तेरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज कॉलेजमध्ये सियाला ओमकडून सगळं सत्य समजलं आणि त्यासोबतच राम ओमचा भाऊ आहे हेही समजलं आणि सियाला रामचा सुद्धा राग आला. त्याला सगळं माहीत असूनही इतके दिवस त्यानं तिच्यापासून हे सगळं लपवलं म्हणजे नक्कीच रामसुद्धा ओमसारखाच धोकेबाज आहे असं वाटून तिला खूप अस्वस्थ होत होतं. राम, तू असं का केलंस? माझा तुझ्यावर किती विश्वास होता, असं ती त्याला मनातच म्हणत होती. आणि इकडे रामचंही कशातच लक्ष नव्हतं. आज सिया त्याच्याशी व्यवस्थित बोलली नव्हती आणि ती नक्की कशाने डिस्टर्ब आहे हे सुद्धा त्याला माहीत नव्हतं आणि म्हणून त्याला जास्त त्रास होत होता. कळत नकळत माझ्याकडून असं काय घडलं आहे ज्यामुळे सिया दुखावली आहे हे त्याला समजेना. आणि आता तिला फोन करावा का या विचारात तो गुंतला. इतक्यात सुलभा आली. तिने त्याला जेवायला हाक मारली. राम म्हणाला, आई मला भूक नाही, तू जेवण करून घे. सुलभा म्हणाली, राम आजकाल तुझं काय चाललं आहे रे? मला तुझं वागणं काही बदलल्यासारखं वाटतं. राम, काय आहे ते मला तू सांग बरं, हल्ली तुझं कशातच लक्ष नाही. राम म्हणाला, आई काहीच नाही गं, तर तुला काय सांगू? सुलभा म्हणाली, राम माझ्यापासून तू काहीच लपवू नकोस, तू तुझं मन मोकळं कर माझ्याजवळ. आणि राम, तुला माहीत आहे का आज सकाळी काय झालं तू कॉलेजला गेल्यावर? राम तसाच उदास चेहरा करून म्हणाला, काय झालं? सुलभा म्हणाली, अरे तुझ्या बाबांनी चक्क ओमच्या कानाखाली मारली आणि तुझं कौतुक केलं आणि त्यांना आता खंत वाटत आहे की त्यांनी त्याचे इतके लाड केले आणि त्यांचे लाड चुकीचे आहेत हे त्यांना समजतंय आता. आणि राम चकित होऊन म्हणाला, आई काय सांगतेस काय तू? तू नक्की बघितलंस ना, ते बाबाच होते ना की दुसरं कोण होतं? सुलभा म्हणाली, हो रे, तुझ्यासारखीच अवस्था माझीही झाली होती. माझाही माझ्या डोळ्यांवर आणि कानावर विश्वास बसत नव्हता, पण ते तुझे बाबाच होते आणि तो ओमच होता. आणि वर बाबा असेही म्हणाले की यापुढे तुला फक्त पॉकेट मनी मिळेल आणि बसने जायचं, बाईक घेऊन जायचं नाही. राम, आता मला ओम सुधारण्याच्या आशा वाटत आहेत. आणि राम म्हणाला, खरंच आई, बाबाचा सपोर्ट आता त्यांनी काढून घेतला ना, मग आता ओम नक्कीच सुधारणार. मग ती म्हणाली, ओम सुधारेल आणि आता तू असा वागत आहेस, चल बरं जेवायला. असं म्हणून ती त्याला जेवायला घेऊन गेली. पण जेवणात सुद्धा रामचं लक्ष नव्हतं. तो सियाच्या विचारामध्येच हरवून गेला होता आणि नक्कीच काहीतरी गंभीर कारण आहे असं सुलभाने त्याच्या चेहऱ्याकडे बघून मनात म्हटलं. आणि ती सहजच रामला म्हणाली, राम आज ती बोलली नाही का रे तुझ्याशी, म्हणून तुला त्रास होतोय का? आणि आता विचारात हरवलेला रामसुद्धा म्हणाला, हो ना आई, ती काही सांगतच नाही आणि काही बोलतही नाही. माझ्याशी अबोला पकडून बसली आहे. मी काय करू गं, म्हणजे ती माझ्याशी बोलेल? असं म्हणून त्याने सुलभाकडे पाहिलं तर सुलभा गालावर हात ठेवून रामकडे एक टक बघत होती आणि डोळे उडवून म्हणाली, काय? कोण आहे ती जिने तुझं सुख चैन हिरावून घेतलं आहे? आणि आता राम ततपप करू लागला. सुलभा म्हणाली, आईपासून काहीच लपवायचं नाही, समजलं? ती आयुष्यात आल्यापासून आईकडे दुर्लक्ष होतंय ना तुझं? आणि राम म्हणाला, आई नाही असं काही. हे असं का बोलतेस तू? ती फक्त माझी फ्रेंड आहे आणि मी आत्ताच असल्या भानगडीत पडणार नाही. आधी मला माझं करिअर घडवायचं आहे, माहीत आहे ना तुला? सुलभा म्हणाली, फक्त फ्रेंड आहे तर मग इतका त्रास का होतोय ती बोलली नाही म्हणून? राम म्हणाला, ती बोलली नाही याचा त्रास नाही होत, पण ती अशी म्हणाली की मी तिचा विश्वासघात केलाय आणि मलाच माहीत नाही की मी तिचा काय विश्वासघात केलाय. ती चांगली आहे गं आई, म्हणून जास्त वाईट वाटतंय मला. मग आता तूच सांग मी काय करू? हे ऐकल्यापासून मला अस्वस्थ होतंय गं फार. सुलभा म्हणाली, बरं मग तिच्याशी बोल, फोन कर तिला. आणि राम म्हणाला, ठीक आहे, आत्ताच करतो. असं म्हणून तो तसाच न जेवता रूममध्ये पळाला. सुलभा पाठीमागून म्हणाली, राम अरे जेवण तरी कर ना. राम मोठ्याने म्हणाला, आई तिने फोन उचलला की मी डबल जेवण करणार, पण तिच्याशी बोलल्याशिवाय मला चैन पडणार नाही. आणि सुलभा हसून म्हणाली, आता कशाचा डबल जेवतोय तो? तिने जर फोन उचलला तर तिच्याशी बोलूनच पोट भरणार आहे त्याचं. पण ही आहे तरी कोण जिने माझ्या रामला इतकं बेचैन करून टाकलं आहे? आता इकडे सियासुद्धा काही न खाता पिता तिच्या रूममध्ये बसली होती आणि तिला सुरुवातीपासून रामसोबतचा एक प्रसंग आठवत होता. तिचा आणि रामचा झालेला गैरसमज, ओमनं मुद्दाम करून दिलेला गैरसमज, मग रामचं तिची मदत करणं, बसमध्ये तिच्यावर तिकीट काढून उपकार करणं, तिच्या पासची सोय करणं आणि दुपारी कुत्र्याला घाबरून ती त्याच्या मिठीत गेली आणि आता बसमधला त्याचा तो रोमॅन्टिक टच, बापरे! आता हे सगळं आठवून तिच्या चेहऱ्यावर रामविषयी राग दिसण्याऐवजी ती चक्क गालात हसत होती. तिचे डोळे थोडे बारीक झाले होते आणि ती हरवून गेली होती रामच्या आठवणीत. आणि त्यातच तिला आठवायला लागलं फ्रेंडशिप डे दिवशीचं त्याचं स्पीच. एखाद्या पंडितसारखा हातवारे करून राम बोलत होता आणि त्याच्या आठवणीत तिची समाधी लागली होती. आणि अचानक पुन्हा तिच्या डोळ्यांसमोर बसमधून तिची नोट्स उचलून धावणारा राम दिसला. किती हँडसम दिसत होता तो धावताना. आणि तो तिला हात मागत होता, अगं हात दे सिया, हात दे, अगं लवकर हात दे. आणि तिच्याही नकळत तिनं तिचा हात त्याच्या पुढे केला आणि गालात गोड हसली. आणि इतक्यात तिची आई म्हणाली, सिया अगं तुझं लक्ष कुठं आहे? तो कॉफीचा मग दे.
हात काय देतेस? तसं सिया भानावर आली आणि तिने पटकन आईला कॉफीचा मग दिला आणि तिची आई म्हणाली, आजकाल या मुलीचं काय चाललंय मला कळतच नाही. सतत कुठे ना कुठेतरी हरवत असते. आधी त्या स्केचमध्ये हरवलेली होती आणि आता ते सोडून कशात हरवली कुणास ठाऊक, असं म्हणून ती निघून गेली. आता इतक्यात रामचा फोन आला. त्याचा फोन पाहून पुन्हा ती शॉक झाली. त्याची आठवण आली की त्याचा फोन येतो हेही तिने नोटीस केलं आणि पुन्हा तिने तसंच गळ्याला हात लावून तिला दीर्घायुष्य मिळू दे अशी इच्छा व्यक्त केली परमेश्वराकडे. आणि राम इकडे सिया प्लीज प्लीज उचल, सिया फोन उचल, प्लीज प्लीज असं म्हणून रूममध्ये अस्वस्थ होऊन हेलपाटे घालत होता. पण सिया मात्र द्विधा मनस्थितीत सापडली होती. काय करू, त्याचा फोन घेऊ की नको? तिलासुद्धा फार इच्छा होती त्याच्याशी बोलायची, पण खरंच त्याचा राग आला होता तिला. मग रिंग वाजवून वाजवून फोन बंद झाला आणि असेच आणखीन दोन तीन वेळा झालं. तिने फोन नाहीच घेतला. मग रामनं नाईलाजाने कीर्तीला फोन लावला आणि म्हणाला, कीर्ती, सियाला काय झालंय गं? ती माझ्याशी का बोलत नाही? आणि त्याचा तो गहिवरलेला आवाज ऐकून कीर्तीला त्याची अवस्था लगेच समजली. कीर्ती एक समजूतदार आणि मॅच्युअर मुलगी होती. ती समोरच्याला लगेच ओळखायची पहिल्या नजरेत आणि रामला तिने खूपच चांगला ओळखला होता आणि ओमला सुद्धा तिने पहिल्या नजरेतच ओळखला होता. मग कीर्ती म्हणाली, राम, तुला सियानं काही नाही सांगितलं? राम म्हणाला, कीर्ती, तिनं सांगितलं असतं तर मी तुला फोन केला असता का? आणि ती माझा फोनही उचलत नाही. किती फोन केले मी तिला. बसमध्ये सुद्धा काहीच बोलत नव्हती ती. फक्त म्हणत होती की मी तिचा विश्वासघात केला. तिचा माझ्या बाबतीत काही गैरसमज होतोय का? हो, असंच असणार, नाहीतर ती इतकी नाराज नसती झाली माझ्यावर. आणि कीर्ती म्हणाली, अरे बापरे, म्हणजे या बालिश सियानं पुन्हा रामबाबतीत गैरसमज करून घेतलेला दिसतोय. असं म्हणून ती म्हणाली, राम, एक काम कर, तू फोन ठेव, मी सियाला फोन करते आणि विचारते. राम म्हणाला, प्लीज कीर्ती प्लीज, लवकर मला फोन कर, नाहीतर माझं इकडे लक्ष लागणार नाही गं कशातच. तिच्या एका शब्दानं मला अस्वस्थ करून सोडलं आहे. माझ्यावर कोणी अविश्वास दाखवावा इतका मी गैरविश्वासू अजिबात नाही. कीर्ती त्याला समजावत म्हणाली, राम, तू जास्त पॅनिक होऊ नकोस बरं. अरे ती अशीच म्हणाली असेल, तू जास्त मनाला लावून घेऊ नकोस. थांब, मी फोन करते म्हणाले ना. मग तिनं फोन ठेवला आणि सियाला फोन केला. तिचा फोन सियानं घेतला आणि कीर्ती तिला म्हणाली, सिया, तुझं काय चाललंय? तू रामचे फोन का घेत नाहीस? आणि आता सिया म्हणाली, कीर्ती, तुला माहीत आहे ना सगळं, तरीही विचारतेस का? आणि आता त्याचा टॉपिक नकोच, मला आधीच खूप ताण आला आहे. तुला माहीत आहे ना, त्या ओमनं अख्ख्या क्लासमध्ये माझा हात पकडला. मला हे नाही आवडलं. माझं मन आधीच खूप जड झालं आहे त्या घटनेनं. रामशी बोलले असते पण मग मला हलकं वाटलं असतं, पण आता तोच खोटारडा निघाला. कीर्ती म्हणाली, ती सिया, तू या सगळ्याचा दोष रामला का देतेस? त्यानं काय केलंय?
सिया म्हणाली, कीर्ती, जसा ओम माझी फ्रेंडशिप मिळवण्यासाठी माझ्यावर मुद्दाम संकट आणत होता आणि मदत करण्याचं नाटक करत होता, तसं रामनं केलं नसेल हे कशावरून? शेवटी रामसुद्धा त्याचाच भाऊ आहे. आणि बघितलंस ना, ओमला वाचवण्यासाठी रामने स्वतःवर प्रिन्सिपल सरांच्या गाडीला गाढव बांधण्याचा आरोप कबूल केला. कीर्ती, आता मला त्याच्यावर विश्वास बसत नाही. कीर्ती म्हणाली, सिया, अगं ते दोघे जरी भाऊ असले तरी दोघेही दोन टोकं आहेत. राममध्ये आणि ओममध्ये खूप फरक आहे. सिया, तुम्ही दोघं भेटणं ही तुमची नियती आहे आणि रामऐवजी ओम तुला भेटत होता ते मुद्दामून. पण तू आणि राम मात्र एक वारंवार एकमेकांसमोर येता, यामागे काहीतरी कारण नक्कीच आहे. सिया म्हणाली, कशावरून? हे योगायोग त्यानंच जुळवून आणले नसतील? कीर्ती म्हणाली, पण मैत्रीचा हात रामसमोर तू केला होतास, विसरलीस का? आणि तुझे पैसे तू घरी विचारायचीस, मग हे राम करत होता का? सिया म्हणाली, काही नाही, विसरले, पण त्यानं माझ्यासमोर चांगुलपणाचा आव आणला आणि मी भुलले. तो माझ्या भावनांशी खेळला आहे. दोघेही भाऊ मला फसवत होते. सियानं तर आता फारच मोठा गैरसमज करून घेतला होता रामविषयी. कीर्ती म्हणाली, सिया, राम खूप अस्वस्थ आहे. त्याला मला फोन केला होता त्यानं मला. त्याच्या आवाजावरून मला असं वाटलं की तो खूप अस्वस्थ आहे. की त्याच्यावर अविश्वासू असा आरोप झाला आहे म्हणून. सिया म्हणाली, हे नाटक असेल त्याचं, जाऊ दे, ठेव फोन. आणि सियानं पटकन फोन ठेवला. पण आता तिचं लक्ष कशातच लागत नव्हतं. ती रामवर आरोप करून रिकामी झाली, पण ते आरोप तिचंच मन स्वीकारत नव्हतं. आणि कीर्ती म्हणाली, आता हिला कसं समजवावं मी? रात्रीसुद्धा सिया थोडंसं जेवली, तेही आईच्या आग्रहाखातर. रामची सुद्धा तीच अवस्था होती. दोघेही एकमेकांना मिस करत होते. राम सतत तिला फोन ट्राय करत होता, पण ती फोन उचलत नव्हती. रामने तिला खूप मेसेज केले. त्याची काहीही चूक नसताना ढीगभर सॉरी लिहिलं त्यानं, पण सियानं ते मेसेज उघडून पाहिलं नाही. मग राम थकून झोपला. सिया मात्र लवकर झोपलीच नाही. दुसऱ्या दिवशी राम पुन्हा कॉलेजला निघाला आणि आता तिच्या स्टॉपवर सिया नक्की भेटेल असं त्याला वाटलं, पण सिया आलीच नव्हती. ती अजूनही झोपलेलीच. आज ओमचं तोंड बघण्याची तिची इच्छा नव्हती. ओमसुद्धा तिची वाट पाहत होता. आता तो तिला खुलेआम त्रास देणार होता हे त्यानं ठरवलं होतं. ती आली नाही हे पाहून तो कीर्तीला म्हणाला, तुझी मैत्रीण मला घाबरून आत्तापासूनच घरी बसली की काय? अरे बापरे, मला नव्हतं माहीत की ती मला इतकी घाबरेल. पण जाऊन जाऊन जाईल कुठं, शेवटी येईलच ना कॉलेजला. आणि कीर्ती त्याला म्हणाली, हे बघ ओम, तू तिच्या वाटेला जाऊ नकोस. ती अजिबात तुला घाबरलेली नाही, पण नक्कीच कालचा प्रकार तिच्या मनाला लागला आहे. आणि तुझ्यासारखी मुलं मात्र अजिबात मुलींच्या मनाचा विचार करत नाहीत. तुला ऑलरेडी आहे ना गर्लफ्रेंड, मग कशाला तिच्या नादी लागतोस? ओम म्हणाला, हे तू आधी बोलली असतीस तर मी कदाचित ऐकलं असतं, पण आता तिने माझ्या कानाखाली दिली आहे आणि आता तिला सोडणार नाही, असं म्हणून तो विचित्र हसायला लागला.
पिरियड सुरू झाले, पण त्या पिरियड्सला रामचं अजिबात लक्ष नव्हतं. सरांनी एक प्रश्न विचारला पण रामचं लक्ष नव्हतं आणि ते रामकडे बघून कितीतरी वेळ हाका मारत होते. आणि जीवन रामला म्हणाला, राम सर तुला हाक मारत आहेत. राम भानावर आला आणि प्रोफेसर म्हणाले, राम मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देतोस का? आता रामला एखाद्या प्रश्नाचं उत्तर येणार नाही असं होत नाही, पण आज मात्र रामला काहीच आठवत नव्हतं आणि त्याची ती अवस्था पाहून जीवनला थोडा संशय आला. मग मधला ब्रेक झाला. जीवन म्हणाला, राम आपण नाश्ता करूया का? राम नको म्हणाला आणि तिथून निघाला. रामला वाटलं कदाचित सिया पाठीमागून स्कूटीवर तरी आली असेल, ती क्लासमध्ये असेल म्हणून तो क्लासमध्ये गेला, पण तिथं ती नव्हती. कदाचित ती लायब्ररीत असेल म्हणून तो लायब्ररीत गेला, तर तिथेही ती नव्हती. मग त्याला कीर्ती भेटली. त्यानं कीर्तीला विचारलं, सिया आली आहे का? कीर्ती म्हणाली, ती आली नाही. राम कीर्तीला म्हणाला, तू तरी मला सांग ना तिला काय झालं आहे? आणि आता कीर्ती काहीच नाही बोलली, कारण सियानं तिला सांगितलं होतं की आता तिनं मध्यस्थी करायची नाहीच. राम कीर्तीला म्हणाला, ठीक आहे, तू नको मला सांगू, पण मला तिच्या घरचा पत्ता दे, मी तिच्या घरी जाणार आहे, तेही आजच. कीर्ती चकित होऊन म्हणाली, राम तू खरंच तिच्या घरी जाशील? राम म्हणाला, हो, मला जाणून घ्यायचं आहे की मी इतकं काय तिला हर्ट केलं आहे जे ती मला इतकी मोठी शिक्षा देते. कीर्ती म्हणाली, राम नक्की तू यासाठीच तिला भेटणार आहेस ना? नक्की तू यासाठीच अस्वस्थ आहेस ना, की दुसरं काही कारण आहे? आता दुसरं काय कारण असू शकतं हे अजून रामला कळत नव्हतं. सियाविषयी त्याच्या मनात काही आहे की नाही हे अजून पक्कं नव्हतं. तो ती दिसली नाही म्हणून इतका अस्वस्थ आहे, पण याचं कारण त्याचं मन तिच्याकडे ओढ घेतं हे आहे असं त्याला वाटत नव्हतं. आणि तो म्हणाला, दुसरं काय करणार कारण असू शकतं? मला फक्त ती विश्वासघाती का म्हणाली हे जाणून घ्यायचं आहे. मग कीर्तीने त्याला पत्ता दिला. राम कॉलेज सुटल्यावर बसमधून तिथं उतरला. इतक्यात त्याच्या पाठीमागून बाईकने येणाऱ्या ओमनं त्याला सियाच्या स्टॉपवर उतरताना पाहिलं आणि ओम म्हणाला, हा इथे काय करतोय? असं म्हणून त्यानं रामचा पाठलाग केला. आता राम पत्ता विचारत विचारत सियाच्या घरासमोर आला आणि सिया टेरेसवर त्याचाच विचार करत बसली होती. कीर्तीचे तिला सतत कॉल येत होते. रामची अवस्था कशी आहे, तू बोलत नाहीस म्हणून हे तिलाच ती कीर्ती सांगायची, पण सियासुद्धा जणू काही त्याची आणि स्वतःची परीक्षा पाहत होती अशी वागत होती. आणि सिया मनात म्हणाली, खरंच त्याला इतकं वाईट वाटत असेल का मी त्याला विश्वासघाती म्हणाली म्हणून? म्हणजे तो संवेदनशील मनाचा नक्कीच आहे. पण राम तू माझ्याशी खोटं का बोलला असं म्हणून तिने मान वळवली आणि इतक्यात तिला राम दिसला तिच्या घराच्या समोर. आणि त्याला पाहून तिला तर धक्काच बसला. बाप रे, हा इथे पण आला? काय समजायचं मी याच्या मनातलं? खरंच तो संवेदनशील आहे आणि चांगल्या मनाचा मुलगा आहे.
तो खरा आहे म्हणून इथपर्यंत आला. मी तर त्याची चूक अजून काय आहे हे सांगितलंही नाही त्याला. तरीही तो आलाय म्हणजे तो खरा आहे. याहून जास्त कोणता पुरावा पाहिजे सिया तुला? असं म्हणून ती खुश होत दरवाजा उघडायला निघाली. आणि आता इतक्यात सियाची नजर त्याच्या पाठीमागे उभा असलेल्या ओमवर गेली. सियाला त्याचा राग आला आणि सोबतच राम नक्कीच ओमसोबत आला आहे असं तिला वाटलं. आणि राम खूप वेळ झाला बेल वाजवत होता घराची, पण सियानं दरवाजा उघडला नाही. राम पुन्हा निराश होऊन घरी गेला. मग पुढे दोन तीन दिवस सिया अजिबात कॉलेजला गेलीच नाही. रामला तिची खूप काळजी वाटत होती. तो फक्त तिला मेसेज करायचा, पण तिचा एकही रिप्लाय येत नव्हता. किती हट्टी मुलगी आहे ही. एक फोन तरी करायचा ना, किंवा माझा तरी फोन घ्यायचा. तिच्याशिवाय इथं माझे काय हाल होत आहेत हे कळतच नाही का? रामचं जेवणाखाण्यात लक्ष नव्हतं. मग आज तो पुन्हा निराश होऊन कॉलेजला निघाला. मग बस तिच्या स्टॉपवर आली. आजही ती त्याला दिसली नाही म्हणून तो निराश झाला आणि अचानक तिला पळत येताना पाहिलं त्यानं. राम खुश झाला. त्याने तिचा हात पकडण्यासाठी तिला हात दिला, पण सियानं अजिबात त्याच्या हातात हात दिला नाही. ती गप्प उभा राहिली. आणि आता काहीही झालं तरी आज तिला बोलायला लावायचंच असं म्हणून रामने सुद्धा बसमधून खाली उडी घेतली आणि तिच्या जवळ आला. आता ती पुढे पुढे आणि तो मागे मागे चालत होता. सिया बोल माझ्याशी, सिया काय झाले ते तरी सांग असं म्हणून तो तिच्या मागे मागे फिरत होता आणि ती गुपचूप पुढे पुढे निघाली होती. तो म्हणाला, सिया अगं फाशी देणाऱ्या माणसाला सुद्धा फाशी देण्याअगोदर त्याला का फाशी देत आहेत हे सांगितलं जातं, त्याचा गुन्हा काय आहे ते सांगितलं जातं, पण तू तर मला तेही सांगत नाहीस. मी असं इतकं काय केलंय जी तू मला इतकी मोठी शिक्षा देतेस? तरीही सिया गप्पच होती. आणि आता रामला राग आला. त्यानं एक रिक्षा थांबवली आणि जबरदस्ती तिला पकडून रिक्षात बसवलं. सिया चकित होऊन म्हणाली, राम तू हे काय करतोस? राम म्हणाला, खूप ऐकलं तुझं, आता फक्त माझं ऐकायचं. असं म्हणून तो रिक्षावाल्याला म्हणाला, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत रिक्षा अजिबात थांबवायची नाही, अख्ख्या मुंबईभर फिरवायची. आणि रिक्षा सुरू झाला. थोडा वेळ सियानं गोंधळ घातला, पण नंतर शांत झाली. राम तिला म्हणाला, आता बोलशील का नाही? जोपर्यंत तू बोलत नाहीस तोपर्यंत रिक्षा थांबणार नाही. आणि हे ऐकून सिया शॉक झाली, पण तरीही तोंड फुगवून बसली, काही बोलतच नव्हती. राम तिच्याकडे बघून म्हणाला, काय जिद्दी मुलगी आहे ही. आधी नको नको म्हणत होतो तरी सगळे गेले आणि आता एक शब्द बोलत नाही. आता रिक्षा फिरत होती आणि राम सिया बिनकामाचं कॉलेज बुडवून त्याच्या रिक्षातून प्रवास करत होते. इतक्यात रिक्षा पुन्हा जोरात खड्ड्यात आपटला आणि दोघेही हादरले. एकमेकांचा हात घट्ट हातात पकडून बसले. सियानं रामकडे एकटक पाहिलं आणि राम तिच्या खोल डोळ्यात त्याच्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत होता.